रामकृष्ण हरी. दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारची माणसं आपल्याला अनुभवाचे धडे शिकवून जातात. रात्री गोड बोलणारा व्यक्ती सकाळी कोणी कान भरवलं की विनाकारण फुगून बसतो. जो व्यक्ती दुसऱ्यांबद्दल आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो तोच व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीला आपल्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असतो, याची जाणीव प्रत्येकाला असावी. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द आहेत, निंदास्तुती करवी पोट, सोंग दाखवी बोबाट. जेवण केल्यावर लोकांची पोटं भरतात, परंतु काही लोकांची पोटं गोड गोड बोलून, दुसऱ्यांचे कान भरवून, आपलेपणाचं सोंग दाखवून आणि दुसऱ्यांचं दुःख सेलिब्रेट करून त्यांची पोटं भरतात. ज्याप्रमाणे हरणीची शिकार करण्यासाठी शिकारी गोड गीत गातो आणि तिचा घात करतो, त्याचप्रमाणे ह्या माणसांची प्रवृत्ती असते. आपलेपणाचा आव आणतात आणि आपला घात करण्याचा प्रयत्न करतात. ह्या कान भरवणाऱ्यांमुळे रामायण आणि महाभारत घडलं तर तुमचं आयुष्य एका मिनिटात ते उद्ध्वस्त करायला मागे पुढे पाहणार नाही.